श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रिय स्वामी फक्त आठ मिनिटे ऐका तुमच्या आयुष्यात कधीही संपत्तीची कमतरता भासणार नाही कारण हा मंत्र स्वामी समर्थांचा मंत्र आहे जर तुम्हाला आयुष्यात काही मिळवायचे असेल घरात प्रगती करायची असेल तुम्हाला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत असेल तुमचे कोणतेही काम किंवा व्यवसाय नीट चालत नसेल जर तुम्हाला पैशाची गरज असेल तर तुम्ही हा मंत्र अवश्य ऐकला पाहिजे कारण या मंत्रात इतकी शक्ती आहे की तो क्षणात तुमची सर्व समस्या सोडवू शकतो हा मंत्र ऐकल्याने साधकाच्या जीवनात तात्काळ संपत्ती मिळवायची शक्यता असते त्यामुळे व्यक्तीला अचानक धन किंवा गुप्त संपत्ती प्राप्त होते आणि त्याच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासत नाही त्याचे जीवन नेहमीच संपत्तीने भरलेले असते या मंत्रामुळे बिघडलेले किंवा रखडलेले कामही त्वरित पूर्ण होतात तुम्ही फक्त स्वामी महाराजांवर एकाग्र होऊन हा मंत्र पूर्णपणे ऐका तो ऐकल्याने तुम्हाला या मंत्राचा पूर्ण पूर्ण लाभही मिळतो फक्त ऐकताना तो मध्येच सोडू नका आज तुमचे डोळे उघडतील मंत्र शेवटपर्यंत ऐका कारण हा मंत्र सर्वात शक्तिशाली मंत्र असणार आज आहे आजच्या काळात पैसे कमवणे खूप अवघड झाले आहे आणि पैशाशिवाय जीवन जगणे पूर्णपणे व्यर्थ आहे आणि असे काही लोक आहेत जे आपल्या घरात फक्त मंत्र आणि इतर काही दैवी शक्तींच्या मदतीने पैसे कमवतात या गोष्टी खोट्या मानणारे लोक हेच मानत राहतील आणि आयुष्यभर गरीबच राहतील जर तुम्हाला अचानक दहा लाख किंवा वीस लाख किंवा पन्नास लाख रुपये मिळाले तर तुम्ही माझ्याकडे इतके रुपये आले असे सांगत फिराल का तुम्ही सांगणार नाही कारण तुम्हाला ते पैसे मिळाले आहे आणि ते पैसे तुम्ही तुमच्या घरात लपवून ठेवाल आणि लोकांना सांगाल की आम्ही खूप कष्ट केले आहे त्यामुळेच आम्हाला हे पैसे मिळाले तर भक्तांचे असेच घडते मंत्रात इतका चमत्कार आणि परिणाम आहे की ज्याचा मंत्र सिद्ध होतो तो माणूस करोडपती होतो आणि त्याला थोडासा नफा मिळत नाही तर लाखो करोडोंचा फायदा होतो प्रियस्वामी भक्तानो आजही आम्ही तुमच्या सर्वांसाठी स्वामी, स्वामी समर्थांचा एक दैवी मंत्र घेऊन आलो आहोत हा मंत्र तुम्ही तुमच्या फोनवरती फक्त एकशे आठ वेळा पूर्ण ऐका आणि जर तुमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास असेल तर मग अचानक पहिल्याच दिवशी तुम्हाला खूप मोठा फायदा होईल चला तर मग माझ्या प्रेमळ स्वामी भक्तानं उशीर न करता या मंत्राची सुरुवात करूया या मंत्राकडे दुर्लक्ष करू नका हा मंत्र तुमच्या पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर करण्यासाठी काम करेल मंत्र पुढील प्रमाणे आहे श्री सद्गुरु स्वामी समर्थाय